30 वर्ष झालं संघर्ष केलाय. तीन तीन वेळा मला तडीपारीला हे झालंय म्हणून माझ्या पोरीला मी वकील बनवलेले आहे. आणि ही पोरगी समाजाला आजपासून सांगतो मी, समाजाला दिली, ही आंबेडकरी चळवळीसाठी काम करते. बहुजन समाज पार्टीचे जे राष्ट्रीय कॉर्डिनेटर आहेत आकाश आनंद साहेब, त्यांची टीम बनवली. त्यांच्या टीमचा पहिला शिलेदार महाराष्ट्रातून सुरू केला.
संघमित्रा, काय सांगशील तू आज 21 वर्षाची उमेदवार आहेस आणि पहिलीच नगरपालिकेत पहिली निवडणूक जिंकली आहेस, निवडणूक लढली आणि जिंकली आहेस.
आज मी फक्त काळूराम चौधरींची मुलगी नाही, मी समस्त प्रभाग 14 यांची मुलगी झालेली आहे.
बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये धक्कादायक निकाल हाती आलेला आहे. 14 प्रभागातून संघमित्रा चौधरी जे आता बसपाचे उमेदवार आहेत त्या विजयी झालेत. आपल्यासोबत स्वतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काळूराम चौधरी जे आहेत, बसपाचे उमेदवार ते सुद्धा आहेत. काय सांगाल, नेमकं काय घडलं, संघमित्रा विजयी झाली आहे काय?
लोकशाहीचा संविधानाचा विजय झाला आणि माझी मुलगी जी आहे त्या बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व, सर्व समाजाचं प्रतिनिधित्व करायला त्या नगर परिषदेमध्ये गेलेले पाठवलेले आहे जनतेने. जनतेचे कोटी कोटी आभार.
खरं तर तुम्ही अजित पवारांशी सातत्यानं संघर्ष तुमचा पाहायला मिळतोय. मुलगी आज विजयी झाली आहे, काय वाटतंय, तुमचं स्वप्न कुठेतरी पूर्ण झालंय?
मी 30 वर्ष झालं संघर्ष केलाय. तीन तीन वेळा मला तडीपारीला हे झालंय म्हणून माझ्या पोरीला मी वकील बनवलेले आहे. आणि ही पोरगी समाजाला आजपासून सांगतो मी, समाजाला दिली, ही आंबेडकरी चळवळीसाठी काम करते. बहुजन समाज पार्टीचे जे राष्ट्रीय कॉर्डिनेटर आहेत आकाश आनंद साहेब, त्यांची टीम बनवली. त्यांच्या टीमचा पहिला शिलेदार महाराष्ट्रातून सुरू केला.
संघमित्रा, काय सांगशील तू आज 21 वर्षाची उमेदवार आहेस आणि पहिलीच नगरपालिकेत पहिली निवडणूक जिंकली आहेस, निवडणूक लढली आणि जिंकली आहेस.
आज मी फक्त काळूराम चौधरींची मुलगी नाही, मी समस्त प्रभाग 14 यांची मुलगी झालेली आहे. परिवर्तनाचं दुसरं नावच संघमित्र आहे. युद्धाकडून बुद्धाकडे आणलं, तसंच आमचा प्रभाग क्रमांक 14 मध्ये मी नक्कीच डेव्हलपमेंट करेन आणि तिथल्या कोणाला कोणतीच परेशानी कधी सामोरे जाऊ देणार नाही.
काय स्वप्न आहे, काय व्हिजन असणार आहे तुमचं नेमकं?
आज दादांचं स्वप्न माझी पोरगी पूर्ण करायची. दादांचं स्वप्न होतं झोपडपट्टी मुक्त करायची. दादांनी आता निधी देताना अमराईतल्या झोपडपट्टी मुक्त करायची, ती माझ्या प्रभागातून होईल. सगळ्या झोपडपट्टी फक्त माझ्या लेकीच्या प्रभागात आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होत्या संघमित्रा चौधरी, त्यांनी खूप खूप कष्ट घेतलेले होते आणि यामध्ये संघमित्रा चौधरी इथे विजयी झालेले आहेत. कुठंतरी हा बहुजन समाज पार्टीचा उमेदवार या निमित्तानं विजयी झालेला आहे. पहिलंच या निवडणुकीमध्ये बसपाचं खातं उघडलेलं म्हणावं लागेल आणि काळूराम चौधरी सातत्याने अजित पवारांशी लढत असतात आणि आता त्यांना कुठेतरी यश मिळताना पाहायला मिळतंय. संघमित्रा चौधरी त्यांची मुलगी विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन तेजस, मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.